नमस्कार, स्वागत आहे आपलं Kathakunj Marathi या आपल्या मराठी कथा चॅनलवर, जिथे तुम्ही पाहू शकता धार्मिक, ऐतिहासिक आणि प्रेरणादायी अशा मराठी कथा. मित्रमैत्रिणींनो, मनाचे सर्व विकार दूर करून मुक्तिधामाकडे नेणारा राजमार्ग म्हणजेच श्री गुरुचरित्र ग्रंथ होय. पवित्र मनाने या ग्रंथाचे वाचन श्रवण केल्यास आपणास अनेक आश्चर्यकारक परिणाम पाहावयास मिळतात. ह्या अध्यायांचा अखंडपणे लाभ घेण्यासाठी Kathakunj Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे चॅनलवर अपलोड होणारे नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. सादर आहे श्री गुरुचरित्राच्या मराठी अनुवादाच्या मालिकेतील अध्याय सोळावा, गुरुभक्तीचे महात्म्य. नामधारक सिद्धमुनींना म्हणाला, हे मुनिवर्य, मला श्री गुरुचरित्र आणखी विस्ताराने सांगा. सगळे शिष्य तीर्थयात्रेला गेल्यानंतर श्री गुरूंच्या जवळ कोण राहिले, पुढे काय झाले ते सर्व मला सविस्तर सांगा. नामधारकाने असे विचारले असता सिद्धांना अतिशय आनंद झाला. ते म्हणाले, नामधारका, तू खरोखरच धन्य आहेस. तू खरोखरच श्रेष्ठ गुरुभक्त आहेस. आज तूच माझ्यावर उपकार केले आहेस. माझं मन अविद्यारूपी गाढ निद्रेत झोपलेले होते, तुझ्यामुळे ते जागृत झाले. तू माझा प्राणसखा आहेस. तुझ्यामुळेच मला सुखलाभ झाला. मला श्री गुरुचरित्र आठवले. आज तूच मला सुधामृत सागरामध्ये लोटले आहेस. तू माझ्यावर अनंत उपकार केले आहेस, त्यामुळेच मी अत्यंत संतुष्ट झालो. तुला पुत्रपौत्रांची प्राप्ती होईल. तुझ्या घरी कधीही दुःख दारिद्र्य येणार नाही. तुला सर्वत्र मानसन्मान मिळेल. तुझ्या घरी अष्ट ऐश्वर्य नांदतील. श्री गुरुचरित्र साक्षात कामधेनू आहे. ते गुरुचरित्र मी तुला विस्ताराने सांगतो. श्री गुरूंच्या आज्ञेने सर्व शिष्य तीर्थयात्रेला गेल्यानंतर श्री गुरु वैजनाथ क्षेत्री गुप्तपणे राहिले. त्यावेळी त्यांच्याबरोबर मी होतो. एक वर्षभर श्री गुरूंचे तेथे वास्तव्य होते. एके दिवशी एक तपस्वी ब्राह्मण श्री गुरूंकडे आला आणि त्यांच्या चरणावर मस्तक ठेवून म्हणाला, स्वामी, मी अज्ञान सागरामध्ये बुडून आहे. माझा उद्धार करा, माझे रक्षण करा. मी खूप दिवस तप केले, पण मला आत्मज्ञान झालेले नाही. माझे मन एकाग्र होत नाही. ज्ञान झाले नाही तर तपश्चर्या व्यर्थ आहे. आज तुमचे दर्शन झाल्याने मला अतिशय आनंद होत आहे. तुम्हीच या विश्वाचे तारक आहात, तुम्हीच सद्गुरू आहात, म्हणून मला उपदेश करा, म्हणजे मला त्वरित ज्ञानप्राप्ती होईल. तो ब्राह्मण असे म्हणाला तेव्हा श्रीगुरु हसून त्याला म्हणाले, तू स्वतःला तपस्वी म्हणवितोस तेव्हा तुला कुणीतरी गुरु असलाच पाहिजे. श्रीगुरु असे म्हणाले असता तो तपस्वी ब्राह्मण रडत रडत म्हणाला, मला गुरु आहेत, पण ते अत्यंत निष्ठुर आहेत. मला फार त्रास देतात. मला वाटेल तसे टाकून बोलतात. नको नको ते कामे मला सांगतात. मला वेदशास्त्र, तर्क, भाष्य, व्याकरण यातील काही शिकवत नाहीत.
तुझे अंतःकरण अद्याप स्थिर नाही असे म्हणून मला दुसरीच कामं सांगतात. पण मी त्यांची कोणतीही आज्ञा मानित नसे. त्यामुळे ते माझ्यावर खूप रागवत. या सर्व त्रासांमधून सुटका करून घेण्यासाठी मी त्यांचा त्याग केला. त्या ब्राह्मणाचे बोलणे ऐकून श्रीगुरूंना हसू आले. ते त्याला म्हणाले, तू मोठा आत्मघातकी आहेस. हे तुझे वर्तन म्हणजे स्वतःचे नाक कापून दुसऱ्याला अपशकुन करण्यासारखे आहे. तू स्वतःचे गुणदोष पाहत नाहीस आणि आपल्या गुरुचे दोष ओरडून सांगतोस. तुझी बुद्धी भ्रष्ट झाली आहे. तू गुरुद्रोही आहेस. मग तुला ज्ञानप्राप्ती कशी होणार? घरात द्रव्याचा ठेवा असताना तो मिळवण्यासाठी रानोरान कशासाठी भटकायचे? घरी कामधेनू असताना ताकासाठी दारोदार फिरण्यात कोणता शहाणपणा? जो गुरुद्रोही असतो त्याचे इहपर कल्याण होत नाही. त्या दिवांतकाला ज्ञान प्राप्त कसे होणार? जो आपल्या गुरुची मनोभावे सेवा करतो त्याला सर्व प्रकारे ज्ञान प्राप्त होते. अष्टसिद्धी वश होतात. यासाठी गुरुला शरण जावे. श्री गुरूंनी असे सांगितले असता तो ब्राह्मण त्यांच्या चरणांना वंदन करून हात जोडून म्हणाला, स्वामी, आपण जगद्गुरू आहात. मी केवळ अज्ञानी आहे. माझा उद्धार करा. मला गुरूंची ओळख नाही, त्यामुळेच माझ्या हातून असा प्रमाद घडला. मला आता याविषयी सविस्तर सांगा. त्या ब्राह्मणाने अशी विनंती केली असता श्रीगुरूंना त्याची दया आली. ते त्याला म्हणाले, गुरु हे माता पिता समान असतात. गुरु हा ब्रह्मा विष्णू महेश स्वरूप असतो. त्याचे आपल्या शिष्यांवर निरपेक्ष प्रेम असते. म्हणून आपल्या गुरुची अगदी मनोभावे सेवा करावी. याविषयी मी तुला एक प्राचीन कथा सांगतो. ही कथा महाभारताच्या आदिपर्वात झालेली आहे. द्वापारयुगाच्या अखेरच्या काळातील ही कथा आहे. त्या काळी धौम्य नावाचे एक थोर ऋषी होते. त्यांचा एक आश्रम होता. त्या आश्रमात अनेक शिष्य होते. ते आपल्या गुरुची मनोभावे सेवा करून वेदविद्या शिकत होते. त्याच आश्रमात आरुणी, बैद आणि उपमन्यू असे तीन शिष्य आपल्या गुरूंची सेवा करीत वेद अध्ययन करीत होते. पूर्वी गुरु आपल्या शिष्यांना अनेक प्रकारची कामे करावयास लावत. ती कामे शिष्य किती चिकाटीने, कष्टाने व आपल्या गुरुवरील परमश्रद्धेने करतात याची ते परीक्षा घेत असत. मग सर्व कसोट्यांवर उतरलेल्या शिष्यांवर तत्काळ कृपा करून त्यांच्या मनोकामना पूर्ण करीत. धौम्य ऋषी याच परंपरेतील होते. एकदा काय झाले, पावसाळ्याचे दिवस होते. आकाशात काळे काळे मेघ जमले होते. धौम्य ऋषी आपल्या आश्रमात विद्यार्थ्यांना शिकवीत होते. त्याचवेळी मोठा वारा सुरू झाला. विजा चमकू लागल्या आणि एकदम मुसळधार पाऊस सुरू झाला. पाण्याचे लोट वाहू लागले. धौम्य ऋषी मोठ्या काळजीत पडले. ते आपल्या शिष्यांना म्हणाले, इतका मोठा पाऊस पूर्वी कधी पडला नव्हता. आपल्या भाताच्या शेताचा बांध घट्ट केला नाही तर शेतातील पाणी वाहून जाईल व सर्व पीक वाया जाईल. हे शब्द ऐकताच सगळे शिष्य एकमेकांकडे पाहू लागले.
आता आपल्यापैकी कुणाला तरी गुरुदेव आज्ञा करणार, म्हणजे आता या पावसात भिजावे लागणार. काय ही कटकट, असा विचार करून काहीतरी कारणं काढून एक एक शिष्य उठला व आपल्या झोपडीकडे निघाला. त्या शिष्यांत आरुणी नावाचा जो शिष्य होता तो अत्यंत नम्र आणि कष्टाळू होता. गुरूंनी सांगितलेले कोणतेही काम करण्यास तो एका पायावर उभा होता. आपल्या गुरूंवर त्याची नितांत भक्ती होती. कोणत्याही कामाची त्याला लाज वाटत नसे. आरुणी हात जोडून आपल्या गुरूंना म्हणाला, गुरुदेव, मला आज्ञा करा, मी जातो व बांध पक्का करून येतो. धौम्य ऋषी म्हणाले, जा बाळा, बांध घट्ट करून ये. कितीही त्रास पडला तरीही आळस करू नकोस. आरुणी धावतच शेतात गेला. पाऊस पडतच होता. शेताचा बांध फुटला होता व त्यातून पाणी जोरात वाहून जात होते. आरुणीने मोठमोठे दगड आणून टाकले आणि माती घातली, पण पाण्याचा इतका ओघ होता की आडवे सगळे दगड वाहून जात होते. त्याच्या सगळ्या प्रयत्नांवर पाणी पडले. त्याला अतिशय वाईट वाटले. आता काय करायचे? आरुणी पुढे मोठा प्रश्नच उभा राहिला. बांध घट्ट कसा करायचा? पाणी कसं अडवायचं? आपणास काही जमत नाही म्हणून तसंच परत नाही जायचं. छे छे, हे होणे नाही. प्राण गेला तरी चालेल, पण तसंच परत नाही जायचं. आरुणीने निश्चयपूर्वक ठरविले. विचार करता करता त्याला एक चांगली युक्ती सुचली. शेताचा बांध जेथे फुटला होता तेथे तो आडवा पडला. त्यामुळे वाहून जाणारी माती, दगड त्याच्या शरीराला चिटकून बसले. त्यामुळे चांगला बांध तयार झाला. जिवंत बांधामुळे पाण्याला हार खावी लागली. आता शेतातून पाण्याचा एक थेंब सुद्धा वाहून जात नव्हता. आरुणी मोठ्या आनंदाने आपल्या गुरूंचे स्मरण करीत होता. संध्याकाळ झाली तरी आरुणी तसाच पडून होता. रात्र झाली तरी आरुणी परत आश्रमात आला नाही. त्यामुळे धौम्य ऋषी मोठ्या काळजीत पडले. ते उठले, मशाल पेटवली आणि ते तिच्या प्रकाशात शेतात गेले. पण आरुणी कुठेच दिसत नव्हता. अरे आरुणी बाळा, कुठे आहेस रे, अशा हाका मारू लागले, पण स्थिर उत्तर मिळेना. धौम्य ऋषी व्याकुळ झाले. शेतात सर्वत्र शोधू लागले आणि त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. जेथे बांध फुटला होता तेथे सारे पाणी अडवण्यासाठी आरुणी आडवा पडला होता. त्याचे सगळे शरीर चिखलाने माखले होते. त्याची शुद्ध हरपली होती. शरीर पार गारठले होते. सारा प्रकार धौम्य ऋषींच्या लक्षात आला. त्यांच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. त्यांनी आरुणीला उचलून आश्रमात आणले. त्याचे शरीर पुसले, गरम पाण्याने शेकले. थोड्या वेळाने आरुणी सावध झाला. त्याने झालेला सगळा प्रकार सांगितला. त्याची कर्तव्यनिष्ठा व गुरुभक्ती पाहून त्यांचे अंतःकरण भरून आले. त्यांनी मोठ्या वात्सल्याने त्याला जवळ घेतले. त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून म्हणाले, बाळ आरुणी, तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालो आहे. तुला सर्व विद्या प्राप्त होतील. तुझे जीवन सुखी होईल. त्यांच्या आशीर्वादाने आरुणी तात्काळ महाज्ञानी झाला. दुसऱ्या दिवशी धौम्य ऋषी त्याला म्हणाले, आरुणी, तुझे अध्ययन पूर्ण झाले आहे. सेवेच्या कृपेने तू मला गुरुदक्षिणाही दिली आहेस. आता तू आपल्या घरी जा, विवाह करून सुखाने संसार कर. आपल्या गुरूंचा निरोप घेऊन आरुणी आपल्या घरी परत आला.
पुढे हा आरुणी एक थोर ऋषी म्हणून प्रसिद्ध झाला. गुरूंचा आशीर्वाद खरा ठरला. आरुणी निघून गेल्यावर धौम्य ऋषींनी आपला दुसरा शिष्य बैद याची परीक्षा पाहण्याचे ठरवले. बैद हा आरुणीप्रमाणेच आपल्या गुरूंची अगदी मनोभावे सेवा करीत होता. एके दिवशी धौम्य ऋषी त्याला म्हणाले, तुला मी आता एक सांगतो ते ऐक. तू आता आपल्या शेतांकडे जा व तेथेच राहून आपल्या भात शेतीची नित्य देखभाल कर. पीक तयार झाले की धान्य घरी आण. धौम्य ऋषींनी अशी आज्ञा करताच बैद मोठ्या आनंदाने शेताकडे गेला व शेतीची अगदी चांगल्या प्रकारे देखभाल करू लागला. तो दिवस रात्र शेतात काम करीत होता. भात शेती तयार झाल्यावर त्याने कापणी केली, झोडपणी केली व खळ्यात धान्याची रास केली. मग त्याने आश्रमात जाऊन गुरूंना सांगितले, धान्य तयार झाले आहे, आता काय करू? धौम्य ऋषी म्हणाले, तू खूप कष्ट केले आहेस, आता तयार झालेले धान्य घेऊन ये. असे सांगून त्यांनी त्याला एक रेडा जुंपलेला गाडा दिला. बैद गाडा घेऊन शेतात गेला. त्याने दोन खंडी भात गाड्यात भरले व तो धान्याचा गाडा घेऊन आश्रमाकडे गेला. पण दोन खंडी भात रेड्याला ओढवे ना. आता काय करायचे असा बैदापुढे प्रश्न निर्माण झाला. शेवटी त्याने जोखडात स्वतःची मान अडकवली व तो रेड्यासह गाडा ओढू लागला. वाटेत चिखलात रेडा रुतला. खूप प्रयत्न केले तरी काही केल्या रेडा चिखलातून बाहेर येईना. आता काय करायचे असा त्याच्यापुढे प्रश्न उभा राहिला. मग त्याने रेड्याला मोकळे केले व रेड्याच्या गळ्यातील फास स्वतःच्या गळ्याभोवती बांधला व खांद्याच्या आधारे तो गाडा ओढू लागला. गाडा खूप जड होता, त्यामुळे तो ओढताना त्याच्या गळ्याला फास लागला. त्याचा जीव कासावीस झाला. पण तो डगमगला नाही, थांबला नाही. त्याने मोठा नेट लावून गाडा ओढत ओढत आश्रमात आणला. बैदाची ती अवस्था पाहून धौम्यांच्या मनात त्याच्याविषयी अपार करुणा निर्माण झाली. त्यांनी बैदाला सोडवून मोठ्या प्रेमाने त्याला गाढ आलिंगन दिले. बैदाची भक्ती, श्रद्धा, कर्तव्यनिष्ठा पाहून धौम्य ऋषी प्रसन्न झाले. त्यांनी त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून त्याला आशीर्वाद दिला, तू सर्व शास्त्रसंपन्न होशील. त्या क्षणी त्याला सर्व विद्या प्राप्त झाल्या. मग तोही आपल्या गुरूंना वंदन करून स्वगृही परत गेला. धौम्य ऋषींचा तिसरा शिष्य उपमन्यू. तोही आपल्या गुरूंची मनोभावे सेवा करीत असे. धौम्य ऋषी आपल्या शिष्यांची अगदी कसून परीक्षा घेत असत व मगच त्यांच्यावर कृपा करीत असत. उपमन्यूची भूक मोठी होती, त्यामुळे तो खूप खात असे आणि अशा आहारामुळे त्याची बुद्धी जड होती. त्यामुळे विद्या अभ्यासात त्याची प्रगती होत नसे. यावर धौम्य ऋषींनी एक उपाय शोधून काढला. त्यांनी त्याला गाई गुरे चरवण्याचे काम दिले. गुरूंच्या आज्ञेप्रमाणे तो दररोज गुरे वासरे रानात घेऊन जात असे. उपमन्यू दिवसभर रानात गाई गुरे चरवत असे व संध्याकाळी परत येत असे. आता त्याची परीक्षा घ्यायची असे गुरूंनी ठरविले. नेहमीप्रमाणे उपमन्यू संध्याकाळी गाई गुरे घेऊन परत आला. तेव्हा गुरूंनी त्याला विचारले, बाळ उपमन्यू, मी तुला खायला काहीही देत नाही, तरी सुद्धा तुझे शरीर इतके धष्टपुष्ट कसे? उपमन्यू म्हणाला, गुरुदेव, गुरेवासरे रानात चरत असताना मी जवळपासच्या चार घरी अन्नाची भिक्षा मागतो व जेवतो. त्यावर गुरु धौम्य म्हणाले, अरे, मिळालेली भिक्षा मला अर्पण केल्याशिवाय खाणे योग्य नाही, ते पाप आहे. तेव्हा जी भिक्षा मिळेल ती प्रथम मला आणून देत जा. गुरूंच्या आज्ञेप्रमाणे उपमन्यू वागू लागला. पण गुरु मात्र त्याला त्या भिक्षेतील एक कणही देत नसत. काही दिवसांनी गुरूंनी पाहिले की उपमन्यू पूर्वीसारखाच धष्टपुष्ट आहे. त्यांनी त्याला जवळ बोलवून पुन्हा विचारले, बाळ, आता तू काय खातोस? उपमन्यू म्हणाला, गुरुदेव, पहिली भिक्षा मी तुम्हाला आणून देतो व दुसरी भिक्षा मी खातो. त्यावर धौम्य ऋषी म्हणाले, अरे, दोन वेळा भिक्षा मागणं पाप आहे. यावेळी सुद्धा उपमन्यूने गुरुच्या आज्ञेचे पालन केले. तरी सुद्धा त्याचे शरीर पूर्वीसारखेच पुष्ट होते. गुरूंनी विचारले, आता तू काय खातोस? उपमन्यू म्हणाला, गुरुदेव, आता मी गाईचे दूध पितो. त्यावर गुरु म्हणाले, अरे, हे तर सर्वात वाईट. उपमन्यूने गुरूंची ही आज्ञा सुद्धा पाळली. काही दिवसांनी गुरूंनी पाहिले तर उपमन्यू पूर्वीसारखाच धष्टपुष्ट दिसत होता. ते पाहून गुरूंनी त्याला विचारले, बाळ, आता तू काय खातोस? त्यावर उपमन्यू म्हणाला, गुरुदेव, रानात गायींना वासरे पिऊ लागली की त्यांच्या तोंडातून दूध बाहेर गळते. ते गळणारे दूध मी द्रोणात घेऊन पितो. तेव्हा गुरु म्हणाले, अरे रे, ही तर सर्वात वाईट गोष्ट आहे. उष्टे काही खाल्ले असता माणसाची बुद्धी मंद होते. उपमन्यूने तेही सोडून दिले. आता मात्र त्याला उपवास घडू लागला. काय खावे त्याला समजेना. तो भुकेने अगदी कासावीस होत असे. संध्याकाळी परत येताना त्याच्या अंगात अगदी त्राण नसे. एके दिवशी रानात रुईच्या पानांतून पांढरा शुभ्र चीक गळत असल्याचे उपमन्यूने पाहिले. त्याला वाटले ते दूध आहे, ते उष्टे दूध नाही असा विचार करून त्याने पानांच्या द्रोणात तो चीक धरला. दूध समजून तो प्यायला, पण पिता पिता त्याच्या डोळ्यात तो चीक गेला. त्यामुळे त्याची दृष्टी गेली. तो आंधळा झाला. त्याला समोरचे काही दिसेनासे झाले. आता गुरांना घरी कसे न्यायचे? त्याच्या पुढे मोठा प्रश्न पडला. आता आपणास गुरुदेव रागावतील, त्यांना काय सांगायचे असा विचार करत तो तसाच चालत चालत गायी हाकू लागला. परंतु दिसत नसल्यामुळे वाटेत एका विहिरीमध्ये तो पडला. दृष्टी गेल्यामुळे त्याला विहिरीतून बाहेर पडता येईना. संध्याकाळ झाली. गुरे आश्रमामध्ये परत गेली, पण अजून उपमन्यू कसा आला नाही याबद्दल ऋषींना काळजी वाटू लागली. ते त्याला शोधण्यासाठी रानामध्ये गेले. ते त्याला मोठ्याने हाका मारू लागले. गुरुचे शब्द कानी पडताच विहिरीमध्ये पडलेला उपमन्यू मोठ्याने ओरडला, गुरुदेव, मी विहिरीत पडलो आहे. अरे, तू विहिरीमध्ये कसा पडलास? असे ऋषींनी त्याला विचारले. तेव्हा उपमन्यूने घडलेली सर्व हकीकत सांगितली. ते सर्व ऐकताच धौम्य ऋषींना अतिशय वाईट वाटले. त्यांच्या मनामध्ये अपार कृपा निर्माण झाली. त्यांनी उपमन्यूला अश्विनी कुमारांचे स्तवन करण्यास सांगितले.
त्याप्रमाणे उपमन्यूने अश्विनी कुमारांचा धावा करताच प्रसन्न झालेल्या अश्विनी कुमारांच्या कृपेने उपमन्यूला पुन्हा दृष्टी आली. तो विहिरीतून बाहेर आला. त्याने आपल्या कृपासागर गुरुदेवांच्या चरणांना भक्तिभावाने वंदन केले. उपमन्यूचा भक्तिभाव, त्याची गुरुवरील अनन्य श्रद्धा पाहून धौम्य ऋषींनी त्याला पोटाशी धरले. प्रसन्न झालेल्या धौम्य ऋषींनी आशीर्वादपूर्वक आपला वरदहस्त उपमन्यूच्या मस्तकावर ठेवला आणि त्या क्षणी उपमन्यूला सर्व विद्या प्राप्त झाल्या. त्यांनी त्याला घरी जाण्याची आज्ञा दिली. धौम्य ऋषी त्याला म्हणाले, तुला सर्व विद्या प्राप्त झाल्या आहेत. आता तू घरी जा, सुखाने संसार कर. तुला खूप मोठी कीर्ती प्राप्त होईल. तुला अनेक शिष्य मिळतील. तुझा शिष्य उत्तंक मोठा ज्ञानी आणि पराक्रमी होईल. गुरुदक्षिणा म्हणून तो तुला शेषाला जिंकून कुंडली आणून देईल. जन्मेजय राजाला सर्पसुक्तात मदत करील. इंद्राला तक्षकासह शरण आणील. धौम्य ऋषीने त्याला आशीर्वाद दिला. तेव्हा उपमन्यू आनंदाने स्वगृही गेला. सिद्ध पुढे म्हणाले, नामधारका, गुरुसेवेचे आदर्श उदाहरणे, गुरुसेवेचे महात्म्य यांविषयी श्री गुरु नरसिंह सरस्वती यांनी त्या तपस्वी ब्राह्मणाला धौम्य ऋषींच्या या कथा सांगितल्या. त्या कथा ब्राह्मणाला सांगून श्री नरसिंह सरस्वती ब्राह्मणाला म्हणाले, तू गुरु कडक बोलतात, वाटेल ते काम सांगतात म्हणून त्यांचा त्याग करून इथे आलास. तू मोठा गुरुद्रोही आहेस. तू आपल्या गुरूंची निंदा केलीस, हे सर्व महापाप आहे. श्री गुरु नरसिंह सरस्वती असे बोलले तेव्हा तो तपस्वी ब्राह्मण पश्चातापाने पळून निघाला. मोठ्यांदा रडू लागला, स्वतःची निंदा करू लागला. गुरुद्रोहाचे प्रायश्चित्त म्हणून मी आता प्राणत्याग करतो असे तो बोलू लागला. पश्चातापेन शुद्धंती ह्या वचनाप्रमाणे त्या ब्राह्मणाचे गुरुद्रोहाचे पाप नाहीसे झाले. श्री गुरूंच्या कृपेने त्या ब्राह्मणाला सर्व विद्या प्राप्त झाल्या. आणि मग श्रीगुरु त्याला म्हणाले, आता तू तुझ्या गुरूंकडे परत जा, ते तुझा स्वीकार करतील. तू त्यांची सेवा कर, यातच तुझे कल्याण आहे. त्या तपस्वी ब्राह्मणाने ते मान्य केले आणि तो आपल्या गुरूंकडे गेला. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, तो ब्राह्मण निघून गेल्यावर नरसिंह सरस्वती कृष्णा नदीच्या तीरावरील भिल्लवडी येथे गेले. तेथील वास्तव्यामध्ये त्यांच्या महिमा सर्वत्र पसरल्या. त्याविषयीची कथा मी तुला नंतर सांगतो. तर मित्रमैत्रिणींनो, गुरुभक्तीचे महात्म्य सांगणाऱ्या श्री नरसिंह सरस्वती यांनी सांगितलेल्या या तीन कथा तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील. त्याबरोबरच श्री गुरुचरित्राच्या मराठी अनुवादाच्या मालिकेतील अध्याय सोळावा येथे पूर्ण होत आहे. या अध्यायाच्या श्रवणाने, पठणाने गुरुसेवेत प्रमाद घडणार नाही आणि गुरुसेवेची प्रचिती येईल. श्री गुरूंची कृपा आपल्यावर सदैव राहण्यासाठी Kathakunj Marathi या आपल्या मराठी कथा चॅनलवरील यापूर्वीच्या पंधरा अध्यायांचाही जरूर लाभ घ्या. तसेच जास्तीत जास्त दत्तभक्तांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचण्यासाठी इतरांबरोबर शेअर करा. पुन्हा भेटूया गुरुचरित्राच्या सतराव्या अध्यायासह. श्री गुरुदेव दत्त.